श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. सध्या आंब्याचे सीझन सुरू आहे
आणि आपण धिरडी आणि आमरस केलं नाही असं होईल का?
नाही ना? चला तर मग आपण आज बनवणार आहोत आमरस आणि मराठवाडा स्पेशल ज्वारीच्या पिठाची धिरडी. इथे मी या वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच वाटीने 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि कच्चे जिरे घेतलेले आहेत, रफली असं वाटून घेतलेले आहेत. तेल घेतलेलं आहे, मीठ, हळद चिमूटभर घेतलेली आहे आणि लसूण वाटून घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे. आता आपण गव्हाच्या पिठामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊयात, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकून घेऊयात आणि आता आपल्याला हे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 1 वाटी पाणी टाकत आहे. आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी टाकूनच मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. आतापर्यंत मी 2 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि हाताने अशा प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठामध्ये एकही गुठळी अशी होणार नाही. त्यासाठी परत मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं आहे. आतापर्यंत 2.5 वाटी पाणी आपण टाकलेलं आहे. आतापर्यंत 3 वाटी पाणी टाकलेलं आहे आपण या पिठामध्ये. आणि परत अर्धी वाटी पाणी मी आता टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करत जायचं आहे आणि लागेल तसं पाणी टाकत जायचं आहे. आतापर्यंत टोटल 4 वाटी पाणी टाकून झालेलं आहे आपलं. परत मी अर्धी वाटी टाकली, 4.5 वाटी पाणी टाकून झालेलं आहे. तरी बॅटर आपलं घट्टच आहे. 5 वाट्या टोटल पाणी झालेलं आहे आणि परत मी थोडंसं अर्धी वाटी टाकलेलं आहे. टोटल 5.5 वाटी पाणी लागलेलं आहे आपल्याला हे पीठ मिक्स करण्यासाठी.
थोडंसं इकडे तिकडे प्रमाण होऊ शकतं, पण मी जे आता बनवलेलं आहे ते परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. यामध्ये मी कच्चे जिरे टाकलेले आहेत, रफली वाटून घेतलेले, हळद टाकलेले आहे चिमूटभर, लसूण टाकलेले आहे वाटलेला आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करूया चमच्याच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता एकही गुठळी झालेली नाही आहे पिठामध्ये,
पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
हे वरती बबल्स आलेले दिसत आहेत तुम्हाला आणि आतमध्ये एखादा लसूण दिसत आहे.
तर धिरड्यासाठी धिरड्याचं पीठ हे व्यवस्थित असं बनणं पण महत्त्वाचं आहे. ही एक छोटीशी टीप आहे. पीठ पण आपल्याला व्यवस्थित गुठळी न होता चांगलं असं मिक्स करून घेतलेलं पाहिजे.
हे आपल्याला 10 मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण असं एक कांदा घेतलेला आहे, त्यामध्ये घुसवलेला आहे आणि तव्याला असं तेल लावून घेतलेलं आहे. ब्रशच्या सहाय्याने लावलं तरी चालेल, पण आपण धिरडे करते वेळेस पारंपरिक अशा पद्धतीने करायचो आणि धिरड्याचा तवा हा वेगळा असायचा, पण सध्या आपण नॉनस्टिकमध्येच करणार आहोत कारण माझ्याकडे तो तवा नाही आहे. आणि असं ग्लास किंवा वाटी घेऊन आपण असं हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. दोन प्रकारे आपण धिरडी बनवणार आहोत, त्यापैकी हा एक प्रकार. असं टाकायचं आणि हाताने आपण असं पसरवायचं. अशा पद्धतीने पण आपण धिरडी बनवू शकतो. पण जे नवीन शिकणारे आहेत त्यांना असं जमणार नाही. हाताला पीठ थोडंसं असं गरम लागतं आणि हाताला भाजतं, त्यामुळे दुसऱ्या पद्धतीने मी कसं करायचं ते पण सांगेन. तर 2-3 मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण काढायचं आहे आणि कडा सगळ्या काढून असं धिरडं पलटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इझिली आपलं धिरडं असं निघालेलं आहे, कुठेही चिकटलेले नाही आहे. जेव्हा आपण धिरडं तव्यावरती टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि जेव्हा टाकून आपण जेव्हा झाकतो त्यावेळेस मीडियम फ्लेम ठेवायची, म्हणजे धिरडं आपल्या तव्याला चिकटत नाही. आणि अशा प्रकारे आपण पलटून धिरडं दोन्ही साईडने भाजून घेतलेलं आहे. धिरड्याला छान अशी जाळी आलेली आहे, मस्त आपलं असं धिरडं बनलेलं आहे. परत आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. कांद्याच्या साहाय्याने तव्याला असं तेल लावायचं आहे आणि परत आपल्याला हे असं धिरड्याचं बॅटर असं पसरवून घ्यायचं आहे. आता हे धिरडं बनवते वेळेस आपण फक्त बॅटर असं टाकणार आहोत, हाताने अजिबात पसरून घेणार नाही आहोत. ही एक दुसरी पद्धत झाली.
आता हे आपलं पसरून असंच झालेलं आहे, तर आपण हे असं झाकून ठेवूयात आणि 2-3 मिनिटांनंतर पलटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सुरुवातीला उलटण्याच्या साहाय्याने असं सगळ्या साईडने कडा काढून घ्यायच्या आणि नंतरच आपण हे उलटणं आतमध्ये धिरड्याच्या आतमध्ये घालून पलटून घ्यायचं आहे. नाहीतर सुरुवातीला आपण असं आतमध्ये घालायला गेले तर धिरडं तुटू शकतं. बघू शकता तुम्ही छान अशी जाळी आलेली आहे आपल्या धिरड्याला. मस्त आपलं असं खमंग असं धिरडं बनवून तयार झालेलं आहे. दोन्ही साईडने पलटून खमंग असं भाजून घेतलेलं आहे मी. बघू शकता तुम्ही, खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. आणखीन एक नवीन शिकणार आहेत त्यांच्यासाठी मी परत एकदा बनवून दाखवते. सेम याच पद्धतीने सुरुवातीला तव्याला कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं, गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि जे धिरड्याचं बॅटर आहे ते आपण असं पसरवून घेणार आहोत हाय फ्लेमवरतीच अशा प्रकारे. खूप इझी आहे, बघू शकता तुम्ही. फक्त गॅसची फ्लेम वगैरे आपल्याला ते लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर मग धिरडं आपलं असं चिकटून बसतं तव्याला. आणि गव्हाचं पीठ पण जास्त टाकायचं नाही. आता आपण हे 2-3 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 2-3 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही धिरडं ऑटोमॅटिक असं वरती येत आहे. पलटायला आपल्याला अजिबात मेहनत लागलेली नाही आहे काही. बघू शकता तुम्ही छान अशी जाळी सुटलेली आहे धिरड्याला आणि मस्त आपलं धिरडं बनलेलं आहे. या साईडने पण बघा तुम्ही किती छान भाजलं गेलेलं आहे. आता अशाच प्रकारे मी बाकीची धिरडी पण बनवून घेते. आणि बघू शकता तुम्ही माझी सगळी धिरडी अशी बनवून झालेली आहे. सगळी धिरडी तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळीदार झालेली आहे. आणि एका साईडला मी रस पण बनवून घेतलेला आहे साईड बाय साईड. तर मस्त आपलं हे पारंपरिक डिश तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट आणि लुसलुशीत असं आपलं धिरडं तयार झालेलं आहे. तर आपली ही आजची रेसिपी मराठवाड्याची स्पेशल रेसिपी धिरडी आणि आमरस तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशाच पद्धतीने. आणि चला तर मग या धिरडी आणि आमरस खायला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.